पुन्हा एकदा राज्यातली महत्त्वाची बातमी ती पावसासंदर्भातली. राज्यात सर्वच भागात मे महिन्याच्या अंतिम टप्प्यात तसंच जूनच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला आणि त्यानंतर जुलै महिन्याच्या पहिल्या टप्प्यात देखील पावसानं चांगली बॅटिंग केली. त्यामुळे धरणांच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ झाली आहे. सध्या राज्यातील धरणसाठा सुमारे साठ टक्क्यांवर पोहोचलाय. दरम्यान या पाणीसाठ्यामुळे पुढील काही महिन्यांची पिण्याची पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. पुढील काही महिने तरी पाण्याची चिंता मिटलेली आहे. सिंचनासह पिण्याच्या पाण्याची चिंता काही अंशी कमी झालेली आहे. जायकवाडी धरणात पंच्याहत्तर टक्के पाणीसाठा जमलेला आहे. या घडीला धरण साखळीतही मुबलक पाणीसाठा जमा झालेला आहे. तर राज्यात एक सगळ्या प्रकल्पांमधला पाणीसाठा जर मोजला तर तो साठ टक्क्यांच्या आसपास पोहोचलेला आहे. त्यामुळे पुढील काही महिने पिण्याच्या पाण्याची चिंता मिटलेली आहे. मे महिन्यापासूनच यंदा पावसाला सुरुवात झालेली आहे. यात जून महिन्यात देखील पावसानं चांगली हजेरी लावली. धरण क्षेत्रात झालेल्या चांगल्या पावसामुळे धरण क्षेत्रात आता पाणीसाठा चांगला जमा झालेला आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांच्याकडून. मंगेश, आता जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच सुमारे साठ टक्क्यांपर्यंत पाणीसाठा पोहोचलेला आहे धरणांमधला, काय अधिक माहिती मिळते आहे?
नक्कीच हेमाली, आपण जर बघायला गेलं तर खरं तर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे पावसाची चांगली बॅटिंग जी आहे ती राज्यात पाहायला मिळाली. त्यामुळे अनेक धरणांमध्ये जे आहे जलसाठा जो आहे हा वाढताना पाहायला मिळतो आहे. मात्र एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील काही प्रमुख धरणांमध्ये जे आहे अद्यापही गेल्या वर्षीच्या तुलनेत मात्र सद्यस्थितीत जलसाठा जो आहे हा कमी असल्याचं पाहायला मिळतो आहे. त्यामुळे काहीशी चिंतेची बाब जी आहे ती पाहायला मिळते आहे. जर विभागीय आपण विचार केला तर यामध्ये प्रामुख्याने नागपूर विभागात जवळपास तीनशे त्र्याऐंशी धरणं आहेत आणि त्या ठिकाणी खरं तर सत्तेचाळीस पॉईंट ब्याण्णव टक्के जलसाठा हा शिल्लक आहे. प्रामुख्याने अमरावती जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर अमरावती जिल्हा विभागामध्ये जे आहे दोनशे चौसष्ट धरणं आहेत आणि त्या ठिकाणी जवळपास चार पॉईंट सत्याहत्तर टक्के जो राज्यातील सर्वात कमी जलसाठा म्हटला जातो तो खरं तर अमरावती विभागामध्ये पाहायला मिळतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक धरणं पाहायला मिळतात, ज्यामध्ये नऊशे वीस धरणं जे आहेत ते सगळं तर संभाजीनगर विभागामध्ये जे आहेत आणि त्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर जवळपास आता चौवेचाळीस पॉईंट सदुसष्ट टक्के जलसाठा जो आहे हा पाहायला मिळतो आहे. मात्र ज्या पद्धतीने खरं तर राज्यात सद्यस्थितीत जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी जे आहे पावसाने दडी मारल्याने कुठेतरी आता हा जलसाठा जो आहे हा स्थिरावलेला आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये अजूनही चांगला पाऊस होण्याची अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली जात आहे, जेणेकरून पुढील काळामध्ये खरं तर अनेक शहरांची तहान जी आहे या धरणावरती अवलंबून आहे. आणि दुसरीकडे प्रामुख्याने बघायला गेलं तर अनेक सिंचनाचा प्रश्न देखील खरं तर धरणांवरती अवलंबून आहे. त्यामुळे प्रामुख्याने धरणाच्या जलसाठ्यात वाढ होणे जे आहे ते मोठ्या प्रमाणात अपेक्षित असते. ज्या पद्धतीने जर आपण विचार करायला गेलं तर पुणे विभागात प्रामुख्याने बघायला गेलं तर सातशे वीस धरणं आहेत आणि त्या ठिकाणी एकोणसत्तर पॉईंट छप्पन्न टक्के जलसाठा जो आहे हा पाहायला मिळतोय. तुर्तास तरी हा जलसाठा जो आहे पुणे विभागातला हा समाधानकारक आहे, कारण पुणे शहरासह परिसरातील अनेक ठिकाणी खरं तर तहान भागवण्याचं काम या धरणांवरती अवलंबून आहे आणि त्यामुळेच तुर्तास तरी पुणे विभागाला जो आहे तो दिलासा पाहायला मिळतो आहे. तर दुसरीकडे कोकणातही एकशे त्र्याहत्तर धरणांमध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के जलसाठा हा समाधानकारक जलसाठा जो आहे तो पाहायला मिळतो आहे. एकंदरीत नाशिक विभागाचा जर विचार केला तर नाशिक विभागात प्रामुख्याने बघायला गेलं तर गिरणा असेल, जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरण असेल, या धरणसाठ्यामध्ये जर गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास बारा ते तेरा टक्के जलसाठा हा कमी पाहायला मिळतो आहे. मात्र या महिन्याच्या अखेरीपर्यंत खरं तर ही धरणं जे आहेत ते पूर्ण क्षमतेने भरण्याची आशा जी आहे ती खरं तर पावसावरती अवलंबून आहे. त्यामुळे पुढील काळात चांगला पाऊस होऊन धरणांमध्ये पुन्हा पाण्याचा अधिक साठा वाढेल अशी देखील अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आणि ज्या प्रामुख्याने बघायला गेलं तर पिण्याचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो खरं तर या धरणांच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे जर धरण साठ्यात पुन्हा एकदा मुबलक पाणीसाठा उपलब्ध झाला तर पुढील काळातला जो पाणी प्रश्न आहे तो देखील मिटण्याची शक्यता आहे.
नक्की हम्म हम्म नक्कीच, आणि संपूर्ण राज्यासाठी ही दिलासादायक बाब आहे.
हेमाली.
धन्यवाद मंगेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.